महापालिकेच्या मुख्यालयाशेजारी असलेल्या प्रतापसिंह उद्यानासमोरील भेळ विक्रेत्यांच्या गाड्यांचे अतिक्रमण हटविताना विक्रेते व मनपाच्या अतिक्रमण निर्मूलन अधिक कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. फेरीवाला समितीच्या सदस्यांनी देखील धाव घेत ही कारवाई बेकायदेशीर असल्याचा आरोप करत विरोध केला आणि थेट मनपाच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली. यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. महापालिका क्षेत्रात राष्ट्रीय फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी केली जात आहे. त्यानुसार अनेक ठिकाणी नो हॉकर्स व हॉकर्स झोन निश्चित करण्यात आले आहेत. मनपाच्या प्रतापसिंह उद्यानासमोरील चार भेळगाड्यांचे पुनर्वसन वैरण बाजारात करण्याच्या सूचना आयुक्त सत्यम गांधी यांनी दिल्या आहेत. तसा निर्णय देखील झाला आहे, पण याला फेरीवाला विक्रेते समितीच्या सदस्यांनी विरोध केला होता. या विक्रेत्यांकडे स्थिर फेरीवाला प्रमाणपत्र आहे, त्यामुळे आहे त्या ठिकाणीच पुनर्वसन करण्याची मागणी त्यांची होती. येथील सर्व हातगाडे हटवण्याचा आदेश आयुक्त सत्यम गांधी यांनी सहाय्यक आयुक्त सहदेव काकडे काकडे यांना दिले होते. त्यानुसार सायंकाळी कारवाईला सुरुवात करण्यात आली. हातगाड्यांचे अतिक्रमण काढताना विक्रेत्यांनी या कारवाईला विरोध केला, तर दुसरीकडे समितीचे सदस्य शंभूराज काटकर, रेखा पाटील, संदीप पाटील आदींनी महापालिकेला कारवाईपासून रोखले. प्रतापसिंह उद्यानाचे सुशोभीकरण करण्यासाठी कोटींचा निधी मंजूर होता. या निधीतून उद्यानासमोर भेळ विक्रेत्यांना गाळे बांधून देण्याचा निर्णय झाला होता, पण हे काम झाले नाही. त्यामुळे हातगाड्यावर कारवाई न करता आहे त्या ठिकाणी त्यांना व्यवसाय करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी करत कारवाईला विरोध केला.
सार्वजनिक जीवनात जगताना एक म्हण आहे, एखाद्याला कावीळ झाली की त्याला त्याची बायकोही पिवळी दिसते. आज सांगली महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांना बहुतेक डोळ्याला मोतीबिंदू झाला आहे. त्यांना शहरातल्या मोठमोठ्या बिल्डिंगचं पार्किंग दिसत नाही, मोठमोठ्या जागांच्यावर केलेलं अतिक्रमण दिसत नाही, जिथं मोठ्याले इमले उभा राहत आहेत त्यांचे रस्त्यावर पडलेले कचरा, रस्त्यावर पडलेली वीट, वाळू, खडे दिसत नाही. यांच्या फालतू वागण्यामुळं काल एका महिलेचा कोल्हापूर रोडला डबऱ्यात पडून तिच्या अंगावर एस टी जाऊन जीव गेलाय. या लोकांच्या नागरी समस्यांच्याकडे लक्ष द्यायचं सोडून अधिकृत लायसनधारक असणारे भेळवाले, अधिकृत लायसनधारक असणारे प्रतापसिंह उद्यानच्या बाहेर असणारे विक्रेते यांच्या पोटावर लात मारायची, यांची उपजीविका थांबवायची, नेमकं यांचा हा हेतू काय आहे हे कळत नाही. हे आयुक्त आमच्या सांगलीला येऊन वर्षभर होत आलं, या माणसाला सांगलीतला कुठला चौक कुठला हे माहीत नाही. मात्र यांचे डोळे कोण आहेत, यांचे कान कोण आहेत आणि हे जरी दुसरे सांगत असले तर ह्यांना स्वतःचा I P I A S अधिकारी म्हणून स्वतःचा काही मस्तिष्क आहे का नाही असा प्रश्न पडण्यासारखा एक पोरखेळ आज त्यांनी या महापालिकेच्या प्रतापसिंह उद्यानच्या समोर करून ठेवलेला आहे. या प्रतापसिंह उद्यानच्या गेटवर उद्यानात जायला नागरिकांना मज्जाव केलेला आहे. या घंटागाड्या तुम्ही पाहत असाल, ज्या घंटागाड्या इथं लावलेल्या आहेत, ज्या कचऱ्याला दिवसभर वापरल्या जातात, रस्त्यावर बेकायदेशीररित्या बे ब-, मेलेली जनावरं जी आहेत, मोकाट सुटणारी जनावरं, जी मेलेली जनावरं, कुत्री, मांजरं, डुकरं ज्या गाडीतनं उचलून नेऊन टाकली जातात, अशा सगळ्या गाड्या महापालिकेच्या इथं आणून लावलेल्या आहेत. लोकांच्या उपजीविकेला उपस्थित असणारी यातले भेळवाले, इथले खाद्यपेय विक्रेते यांनी इथे गाड्या लावू नये. फक्त स्वतःचा वैयक्तिक इगो, नेमका असला कसला स्वाभिमान आहे. मी कुठल्या तर पेपरमध्ये बातमी वाचली होती की यांना शिकवण्यासाठी वडिलांनी सावकारी करून पाच हजार रुपये कर्ज काढून यांना शिकवलंय. आता नेमकं त्या कर्जाची परतफेड करतायत. या माणसाला जर जीवनात चटके बसून मोठा झाला असेल तर हा फेरीवाल्यांच्यावर अशी चुकीच्या पद्धतीची कारवाई करणार नाही. मात्र अधिकृत विक्रेत्यांच्यावर कारवाई करणं आणि अशा पद्धतीचं वागणं महाराष्ट्रातलं एकमेव द्वितीय हे उदाहरण असेल. हा असला भंपक आयुक्त आमच्या सांगली महापालिकेला दिलेला आहे, ज्याला बुद्धीचा कुठला भाग नाही, स्वतःचं कुठलं विजन नाही, त्याला काय कळतंय, काय बोलतोय काही कळत नाही. फेरीवाला धोरणाची कुठली माहिती नाही. फेरीवाला धोरणामध्ये या लोकांना दुसरीकडे उचलून ठेवताना त्यांचं पहिल्यांदा पुनर्वसन करायचं आहे, धोरणाची अंमलबजावणी करायची आहे. बरं, हे धोरण मुंबई महापालिकेच्या धर्तीवर सुप्रीम कोर्टानं आदेशानं आलेलं आहे. याच्यावर फेरीवाला समिती नियुक्त झालेली आहे. समितीनं सर्वे करून केलेला अहवाल तो उचलून टेबलवरनं बाजूला ठेवला आहे, त्यावर रिमार्क मारलाय डिस्कस म्हणून, मात्र त्यावर कुठली कारवाई अंमलबजावणी होत नाही. फेरीवाल्या विक्रेत्यांचा सर्वे अपूर्ण आहे, तो अर्धवट ठेवला आहे, तरी सुद्धा त्यावर कुठली कारवाई किंवा अंमलबजावणी होत नाही. उठायचं सुटायचं रस्त्यावर जे काही गाड्या आहेत, हा जिथं अडथळा होत होता, जिथं काही अडचणी होत होत्या, शंभर टक्के आम्ही तिथं संघटनेनं दोन पावलं पुढे जाऊन तिथले अडथळे हटवलेले आहेत. प्रशासनाला पाहिजे तशी भूमिका आम्ही तिथल्या विक्रेत्यांचं जवळपास पुनर्वसन करून केलेलं आहे. मात्र